Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी भेंडी बटाट्याची भाजी अजिबात कांदा लसूण न वापरता बनवायला जेवढी सोपी तेवढीच खायलासुद्धा फार टेस्टी अशी लागते. मोठ्यांच्या टिफिनसाठीच नाही तर लहान मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता. सोबतच इतका खरपूस आणि खमंग असा पराठा. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पराठ्यासाठीची कणिक भिजवून घेऊया. तर इथे एक मी मोठा असा ताट किंवा परात घेतली आहे. यात गव्हाची कणिक अशी थोडीशी चाळून घेतली. त्यानंतर आता यात घालूया दोन चमचा एवढा रवा, सोबतच एक ते दीड चमचा एवढे चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ, अर्धा ते एक चमचा एवढे जिरे घालूयात. त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढा ओवा, हातावर चोळून घेतलेला ओवा घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. यासोबतच आता एक दोन ते तीन चमचे गरम केलेले तेल घालूयात. पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे तेल घालून आता चमच्यानेच हे मिक्स करून घेऊयात. थोडंसं गरम आहे म्हणून सुरुवातीला आपण चमच्याने हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता हाताला सहन होईल तेल तेव्हा हे सर्व हातानेच मिक्स करून घेऊयात. तर इथे मी दोन वाटी एवढी ही गव्हाची कणिक घेतली आहे. आता थोडं थोडं पाणी करून कणिक आपण भिजवून घेऊयात. जास्त चपातीसारखी पातळ न भिजता थोडीशी अशी घट्टसर ठेवायची, अगदीच घट्टही नाही तर मध्यम अशी ही कणिक भिजायची, पण जास्त लदलदीत नको. तर चांगली कणिक अशी मळून घ्यायची आणि सर्व या पद्धतीने मी कणिक इथे अशी भिजवून घेतली. आता कणिक आपण एक दहा ते पंधरा मिनटं मुरू देऊयात. यावर तुम्ही हवं तर एखादा कॉटनचा रुमालही टाकू शकता. मी असं झाकणने झाकून एक दहा पंधरा मिनटं कणिक मुरते तोपर्यंत इथे आपण भाजी बनवायला घेऊयात. तर सुरुवातीला एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात अर्धा इंच एवढी दालचिनी घातली, एक ते दीड चमचा एवढे अख्खे सुके धने, त्याचबरोबर एक चमचा एवढी बडीसोप, त्याचबरोबर घालूयात तीन ते चार लाल अख्ख्या सुक्या मिरच्या. दोन मिरच्या मोठ्या होत्या म्हणून तुकड्यांमध्ये करून घेतल्या. त्यासोबतच अर्धा ते एक इंच आल्याचे तुकडे करून घेतले. आता यात घालूया ओले नारळ. तर ओल्या नारळाच्या गोट्यातली अर्धी वाटी असते, त्यातून थोडासा तुकडा काढून ओले नारळ असे स्लाइसमध्ये करून सर्व हे आता मिक्सरला फिरवून घेतले आणि पाणी न घालताच कोरडं असं हे वाटण करून घेतलं. आता भेंडीच्या भाजीसाठी इथे मी घेतले आहे तीन बटाटे. तर तीन मध्यम ते लहान आकाराचे बटाटे साल काढून घेतले आणि साल काढून धुवून पुसून घेतले. त्यानंतर आता बटाट्याच्या फोडी करून घेऊयात. तर इथे मी थोड्याशा अशा मोठ्याच फोडी करते, जास्त बारीक न चिरता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाट्याच्या लहान मोठ्या फोडींमध्ये चिरून घेऊ शकता.
तर एक पाव किलो भेंडी आहे, त्यासाठी मी तीन मध्यम ते लहान आकाराचे असे बटाटे घेतले किंवा बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. आता सर्व बटाटा या पद्धतीने इथे मी चिरून घेतला. तर एवढ्या अशा मी इथे ह्या फोडी केल्या आहेत, हे पहा, जास्त लहानही नाही किंवा जास्त अगदी मोठ्यासुद्धा नाही. त्यानंतर इथे एक पाव किलो ते तीनशे ग्रॅम एवढी ही भेंडी होती. धुवून पुसून चांगली कोरडी करून घेतल्यानंतर एवढा अर्धा ते पाऊण इंचाच्या तुकड्यांमध्ये चिरून घेतली. जास्त बारीक न चिरता एवढे असेच भेंडीचे तुकडे ठेवले. आणि भेंडी चिरून झाल्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. मोठा अर्धा ते पाव चमचा एवढे तेल घातले किंवा आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर एक पाव चमचा एवढी मोहरी घातली. मोहरी चांगली फुटू द्यायची आणि त्यानंतर घालूयात अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे ही चांगले तळतळले की आता पाव चमचा एवढे हिंग घालूयात. मस्त असं हे चांगलं फुटलं की त्यानंतर घालूया बटाट्याच्या फोडी आणि मध्यम आचेवर बटाटा मस्त असा यात परतवून परतवून घेऊयात. एक ते दोन मिनटं चांगलं हे उलटपालट करून बटाटा मस्त या फोडणीमध्ये मध्यम आचेवर चांगला परतवून घेतला. आता मात्र गॅस मंद आचेवर करूयात आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटाची वाफ देऊयात. आता एक दोन मिनिटानंतर आपण तपासून पाहूयात. तर हे पहा, मस्त असे खरपूस आणि थोडेसे लालसर असे बटाटे झालेत एका बाजूने. पुन्हा एकदा तळापासून मस्त हलवून घेतले. यात आता कढीपत्त्याची पानं घालूयात. यासोबतच आता यात भेंडी घालूयात चिरलेली. तर भेंडी मी मस्त अशी कोरडी करून घेतली होती तेव्हा चिरली. एक पाच मिनटं पंख्याखाली ठेवली की भेंडीतील सर्व ओलावा कमी होऊन जातो. कॉटनच्या कपड्याने पुसून मस्त पंख्याखाली ठेवून कोरडी करून घेतली, त्यानंतर चिरली. तर आता भेंडीसुद्धा मस्त बटाट्यामध्ये उलटपालट करून घेतली. एक दोन मिनटं भेंडी बटाट्यासोबत परतवल्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करून एक दोन ते तीन मिनटाची वाफ दिली. तर हे पहा, मस्त अशी दोन ते तीन मिनटात भेंडीसुद्धा शिजत आली आहे. तर एक सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपली भेंडीही शिजली आहे आणि बटाटासुद्धा मस्त झाला आहे. तर बटाट्याची फोडही दाखवते. तर हे पहा, पूर्ण नव्वद टक्के एवढा बटाटा आत्ता शिजला आहे आणि भेंडीसुद्धा सर्व शिजली आहे. मस्त असा खरपूस आणि खमंग बटाटा तळला गेला आहे. भेंडीसुद्धा चमचा रोवताच अगदी प्रेस होतीये. भेंडी पूर्ण शिजली आहे, हे पहा. म्हणून सुरुवातीला बटाटा घालायचा. आता बटाटासुद्धा तेलात आणि मसाल्यामध्ये मस्त असा पूर्ण शिजेल. तर आता चवीनुसार आपण मीठ घालूयात आणि यात घालूया अर्ध्या टमाट्याच्या फोडी. एक लहान आकाराचा किंवा अर्धा टमाटा घ्यायचा, त्याचा अशा मी मोठ्याच फोडी करून घेतला आणि मीठ आणि टमाट्यासोबत अजून एक ते दोन मिनटं चांगलं हे परतवून परतवून घेतलं.
तर आता गॅस पुन्हा मंद आचेवर करूयात आणि टोमॅटो मस्त मऊ होईल आणि बटाटाही पूर्ण शिजेल यासाठी यावर अजून काही सेकंदांसाठी झाकण ठेवूयात. तर एक तीस ते चाळीस सेकंद मी झाकण ठेवले होते आणि एक तीस ते चाळीस सेकंदांची वाफ देऊन घेतली. त्यानंतर पुन्हा आपण बटाटा मस्त असा उलटपालट करून घेऊयात आणि यात घालूया आता शेवटी जे कोरडं वाटण करून घेतलं होतं ना ते. तर लाल मिरचीचा स्वाद यात फार मस्त येतो, अख्ख्या लाल सुक्या मिरचीचा. तर इथे मी दोन मोठ्या बेरडी मिरची घेतली होती आणि एक दोन ते तीन आपल्या थोड्याशा तिखट मिरच्या. हवं तर तुम्ही यात तिखट नसेल तर मिरची पावडर घाला घालू शकता किंवा मुलं खात असतील तर एखाद मिरची कमीही करू शकता. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण घेऊन मस्त असं एक कोरडं वाटण करायचं. फार स्वाद अशी ही भेंडी बटाट्याची भाजी होते. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आणि अगदी थोडीशी काश्मीरी मिरची पूड घातली. तर पाव चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड घातली आणि चिरलेली कोथिंबीर आता या पावडर मसाल्यांसोबत सुद्धा मस्त अशी ही परतवून परतवून घेऊयात. अजून शिल्लक राहिलेली थोडीशी कोथिंबीर मी यात घालून घेतली आणि मस्त अशी हे उलटपालट करायची. तर मसालासुद्धा चांगला परतल्या जातोय, मस्त असं याला तेल सुटते तोपर्यंत मस्त उलटपालट करत राहायचं. तर हे पहा मस्त अशी सुटसुटीत आणि खमंग खरपूस असा बटाटाही शिजलाय आणि मस्त अशी भेंडी बटाट्याची भाजी झाली आहे. अजिबात चिकट ही भेंडीची भाजी होत नाही, तेवढीच खायलासुद्धा टेस्टी लागते. तर कढाईमध्येच मी भाजी तशीच ठेवली, अजून वरून झाकण ठेवलं तर मस्त असा हा मसाला परतला जातो. आपला कणकसुद्धा मस्त मुरली होती. दहा ते पंधरा मिनिटांनंतर एकदा पुन्हा तिंबून घेतली थोडीशी आणि आता जेवढे पराठे हवे तेवढे असे हे भाग करून घेतले. तर लिंबाच्या आकारापेक्षा थोडासाच मोठा कणकीचा गोळा घेतला आणि पिठी लावून चपाती ही चांगली लाटून घ्यायची. तर एवढी अशी मी इथे ही चपाती लाटून घेतली. आपण वरून यात जिरे घातले, ओवा घातले, त्यामुळे याचा मस्त असा बटरसारखा खमंग आणि खरपूस असा सुगंध येतो. आता या चपातीला सर्व तेल किंवा तूप लावू शकता. आता तेल लावून घेतल्यानंतर यावर घालूयात अर्धा ते पाव चमचा एवढी किंवा अगदी चिमूट ते दोन चिमूट एवढी लाल काश्मीरी मिरची पूड आणि यावरच चिरलेली कोथिंबीर घालूयात. असं सर्व चपातीवर पसरवून घेऊयात. काश्मीरी मिरची पूडमुळे मस्त असा याचा स्वाद येतो पराठ्याचा आणि कोथिंबीरीचा. अजून वरच्या बाजूला सुद्धा असं प्रेस करून घेतलं आणि दुमडून घेतल्यानंतर अजून तेलाचा हात लावायचा. यावरच आता थोडीशी पाव चमचा एवढी किंवा चिमूटभर काश्मीरी मिरची पूड घालूयात, थोडीशी कोथिंबीर घालूयात यावर सुद्धा आणि पुन्हा हा दुसरा भागसुद्धा असा दुमडून घेऊयात. नसेल तुम्हाला काश्मीरी मिरची पूड आणि कोथिंबीर घालायची तरी काही हरकत नाही, पण मस्त असे पराठे दिसायला छान दिसतात आणि आतमध्ये कोथिंबीरचा सुगंधही मस्त येतो खाताना. पण तरी हे पराठे असे सुद्धा फार छान होतात. आपण यात जिरे आणि ओवा वरून असा घातलाय तर मस्त असा बटरसारखा या चपाती पराठ्याचा स्वाद येतो.
आता पिठी लावून पराठा आपण त्रिकोण आकारात लाटून घेऊयात. तर जास्त पातळ न लाटता मी थोडासा जाडसर असाच पराठा ठेवला आहे, हे पहा. तर या पद्धतीने सर्व पराठा लाटून घेतला. गॅसवर आधीच मी तवा ठेवून घेतला होता. मध्यम आचेवर मध्यम असा तवा गरम झाला की यावर पराठा टाकूयात. हवं तर तुम्ही सुरुवातीला यात साजूक तूप किंवा तेलही घालू शकता. मी पराठा पलटवल्यानंतर आता यावर थोडंसं तूप घालूयात किंवा तेल घालूयात आणि पराठा दोघंही बाजूने मस्त असा शेकून घेऊयात. या बाजूने सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. जाडसर असा पराठा हा या भेंडीच्या भाजीसोबत फार मस्त लागतो आणि मध्यम ते मंद आचेवर मस्त अशी वरची बाजू खरपूस होईपर्यंत हा पराठा शेकायचा. थोडासा जाडसर असा ठेवायचा आणि दोघंही बाजूने मस्त असा उलथाण्याने प्रेस करून करून मस्त डाग पडेपर्यंत खरपूस होईपर्यंत पराठा मस्त शेकून घ्यायचा. तर पराठा मस्त खरपूस खमंग असा भाजला गेला. आता काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व पराठे बनवूयात. गरमागरम भेंडी बटाट्याची भाजी सर्व करूयात आणि सोबतच पराठा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. ओल्या नारळाची चवही यात मस्त येते. पराठाही पाहू शकता, आतमध्ये कोथिंबीर मस्त उठून दिसते आणि आतपर्यंत मस्त काश्मीरी मिरची पूडचा स्वाद आणि सुगंध येतो. वरून सुद्धा मस्त असा खरपूस झालेला आहे आणि हे पहा मस्त असे लेयर्स पडतात. खुसखुशीत आणि खरपूस असा हा पराठा या भाजीसोबत लागतो. तुम्ही चपातीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता, फार टेस्टी होते. कढी भात बनवलं तेव्हा सुद्धा भेंडी बटाट्याची भाजी बनवू शकता. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चटपटीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.